नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज रमेश मुकादम. देशामध्ये झालेल्या सार्वजनिक लोकसभेच्या निवडणुका उत्साहात संपन्न झाल्याबद्दल माझे विचार व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल देशामध्ये पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये एकूण 102 मतदारसंघातील निवडणूक शांततेने पार पाडली आणि लोकांनी मोठ्या उत्साहात या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा हक्क बजावला. कुठे अनुचित प्रकार घडला नाही. महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी लोकसभेची निवडणूक संपन्न झाली. रामटेक, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आदी 5 ठिकाणी महाराष्ट्रात निवडणूक झाली आणि जवळजवळ 61% मतदान भर उन्हात लोकांनी करून लोकशाही जिवंत असल्याचे चित्र दाखवून दिलेले आहे. सर्व आनंदात आणि उत्साहात झालेल्या ह्या निवडणुका यशस्वीपणे पार पाडतात का, हा शंका लोकांच्या मध्ये निर्माण झाली होती. परंतु सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये केंद्र सरकार यशस्वी झालेलं आहे आणि ही निवडणूक 102 लोकसभा मतदारसंघ यशस्वीपणे संपन्न झाले. त्याबद्दल प्रशासनाचे जाहीर आभार. आपण देखील या सर्वमध्ये सहभाग घेतलात आणि एक लोकशाहीची एक जी परंपरा आहे ती यशस्वीपणे राबवण्यास सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.